कल्याण दळे, तुम्ही उद्धव ठाकरेला पाठिंबा कशामुळे दिला? भगवान बिडवे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला पाठिंबा दिला, काय म्हणून पाठिंबा दिला त्यांनी? समाजाचं कोणतंही शरद पवार यांनी केलेलं आहे. अहो मित्रांनो, सोमनाथ काशीद घ्या. हे सोमनाथ काशीद सुरुवातीला काँग्रेससोबत होते, विजय वडेट्टीवार सोबत. कोरोना काळामध्ये म्हणले की मी ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहे त्यांना दोन दोन लाख लाख रुपये मी मिळवून देणार. ते दोन लाख तर काही भेटले नाही. मग त्याच्यानंतर ते एकनाथ शिंदेकडे गेले, तिथे बी त्यांच्या मागं पुढं मागं पुढं हिंडले, समाजाची एकही बाजू त्यांनी तिथं मांडली नाही काय. आणि परत निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांचा राजीनामा दिला आणि परत ते शरद पवार गटाकडे प्रवक्तेपदी निवड निवड झाली आणि त्यांनी शरद पवारचा प्रचार केला. तीनही नेत्यांनी हे चुकीचं काम केलेलं आहे. समाजाची याच्यातून जे आझाद मैदानावरलं आंदोलन हे नाभिक समाजाला विरोधी पक्षाच्या दावणीला बांधण्यासाठी केलं होतं, हे याहून सिद्ध होतं. बरं, हे आंदोलन करून फायदा तरी काही झाला का समाजासाठी? काहीही फायदा झालेला नाही. त्या आंदोलनाची कोणीही दखल घेतलेली नाही. फक्त नाभिक समाजाच्या प्रस्थापित नेत्यांनी समाज हा भाजपच्या बरोबर नसून, म्हणजे जो काही नाभिक समाज हा सागर बंगल्यावर गेला होता, देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर गेला होता काय, हा हा नाभिक समाज भाजपसोबत नाही हे दाखवण्यासाठी आझाद मैदानावर या नेत्यांनी आंदोलन केलं होतं. आणि याच्यातून काय साध नुकत्याच ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ह्या निवडणुका नाभिक समाजासाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. म्हणजे काही नाभिक समाज सरकार स्थापन करणार नव्हता, परंतु नाभिक समाजाची जी काही निर्णायक भूमिका होती ती निर्णायक भूमिका नाभिक समाजाच्या येणाऱ्या काळासाठी खूपच आवश्यक होती, फायद्याची होती. आणि अशा निवडणुकीच्या काळामध्ये नाभिक समाजाच्या नेत्यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती भूमिका योग्य होती का का अयोग्य होती? नाभिक समाजाच्या नेत्यांनी ज्यांना ज्यांना पाठिंबा दिला तो बरोबर होता का? आणि येणाऱ्या काळामध्ये या पाठिंब्यामुळे नाभिक समाजाच्या मागण्यावर काय परिणाम पडणार आहे हे आपण सविस्तर पाहूया. तर दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये नाभिक समाजाचे तब्बल सोळा उमेदवार उभे होते. आणि मित्रांनो, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की प्रथमच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये नाभिक समाजाचे एकूण सोळा उमेदवार उभे होते. यातले बरेचसे उमेदवार हे विविध राष्ट्रीय पक्ष असतील, राजकीय पक्ष असतील यांच्या माध्यमातून होते, परंतु अर्ध्यापेक्षा जास्त उमेदवार हे नाभिक समाजाचे अपक्ष म्हणून उभं राहिले होते. मित्रांनो, राजकारणामध्ये उभं राहणं ही विकासाची नांद आहे. कारण एका ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी असं लिहून ठेवा की तुमचा जन्म हा राजसत्तेसाठी हा किंवा राजकारणामध्ये जाण्यासाठी, राजसत्तेचा हिस्सा बनण्यासाठी झालेला आहे. तरच तुम्ही राजसत्तेचा हिस्सा जर बनले तरच तुमचे आणि तुमच्या समाजाचे प्रश्न मिटू शकतात, नसता मिटणार नाहीत. यासाठी राजकारणामध्ये कोणत्याही समाजाची भूमिका ही महत्त्वाची असते आणि अगदी त्याच पद्धतीनं नाभिक समाजाची भूमिकासुद्धा अत्यंत महत्त्वाची होती. तर नाभिक समाजाचे जे काही सोळा उमेदवार उभे होते, या सोळा उमेदवारांनी जरी निवडून आले नसले तरीही काय तरीही त्यांनी चांगल्या चांगल्या प्रस्थापितांना घरी बसवलेलं आहे. ही खूप मोठी जमेची बाजू आहे मित्रांनो. कारण कसं आहे की जे उमेदवार अपक्ष म्हणून उभे होते किंवा काही पक्षाकडून उभे होते, यांनी अशा उमेदवारांना घरी बसवलं की ज्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष आमदारकी भोगली होती. आता याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये कोणाला पाडलं, कसं पाडलं, काय या संदर्भात आहे. आता पाडलं म्हणजे काही विजय समाजाचा झाला नाही, परंतु समाजातले उमेदवार चांगल्या चांगल्या प्रस्थापिताला घरी बसू शकतात हे याच्यातून एकदा सिद्ध झाले. आणि आमच्या समाजाकडे आता ह्या प्रस्थापित जे काही उमेदवार होते, जे पडले, त्यांनी आमच्या समाजाची दखल घेतलेली काय की बाबा हे जर उमेदवार नसते तर निश्चितच माझं सीट लागलं असतं. कारण बरेचसे प्रस्थापित उमेदवार हे दोन दोन हजार मतानं पडले आणि त्या ठिकाणी नाभिक समाजाच्या उमेदवारांनी साडेतीन, चार चार, पाच पाच हजार मतं घेतलेली आहेत. म्हणजे याच्यामध्ये राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये आमच्या समाजाची भूमिका ही निर्णायक ठरलेली आहे. परंतु हे सर्व असताना चौदा उमेदवार जे काही उभे राहिले होते, सोळा उमेदवार, खरोखर ह्या सोळा उमेदवाराचं मी नाभिक परिवार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात निश्चितच आमच्या समाजाचे एक दोन तरी उमेदवार विधानसभेमध्ये जातील आणि आमच्या समाजाचा आवाज हा विधानसभेमध्ये उठवला जाईल, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला दिसून जाईल. तर मित्रांनो, ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाभिक समाजाची जी काही निर्णायक भूमिका होती, ही भूमिका जी काही घेतली होती ही समाजाने नव्हती, परंतु समाजाचे जे काही नेते आहेत, चाळीस चाळीस वर्षापासून जे समाजाचे स्वतःला नेते म्हणून घेतात, या नेत्यांनी जो काही पाठिंबा दिला होता विरोधी पक्षाला किंवा महाविकास आघाडीला, म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, या तीन पक्षाला नाभिक समाजाच्या नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
यांचे फोटो आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात. आणि हा जो काही पाठिंबा दिला होता या पाठिंब्यामुळे समाजाला फायदा होईल की नुकसान होईल याचा ह्या नेत्यांनी अजिबात विचार केलेला नाही, हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. मित्रांनो, मी काही भाजप सरकारचा काही प्रचारक नाही किंवा मी काही त्यांचा सदस्य नाही, परंतु मी फक्त आणि फक्त नाभिक समाजाच्या हिताचं म्हणून मी माझं मत व्यक्त करतोय. तुम्ही म्हणता तुम्ही राजकारणावर का बोलताय, कारण नाभिक समाजातले जे काही प्रस्थापित नेते आहेत, मागील चाळीस वर्षापासून स्वतःला नेते म्हणून घेतात, या नेत्यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ज्या पक्षाला पाठिंबा दिला तो अयोग्य होता. आता हा अयोग्य कसा होता हेही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, नाभिक समाजाचे जे काही नेते आहेत त्याच्यातले नंबर एकचे नेते म्हणजे कल्याण दळे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पाठिंबा दिला आणि त्यांचं तसं जी पोस्ट आहे किंवा जी काही पत्र आहे ते सोशल मीडियावर, फेसबुकवर उद्धव ठाकरे गटाचे जे काही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत यांनी सुद्धा स्वतः व्हायरल केलेलं आहे. म्हणजेच कल्याण दळे यांनी उद्धव ठाकरेला पाठिंबा दिला. त्यानंतर मित्रांनो, भगवान बिडवे यांनी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार या गटाला पाठिंबा दिला. काय म्हणजे हे चाळीस वर्षापासूनचे नेते आहेत, यांनी पाठिंबा दिलेला आहे. एकानं उद्धव ठाकरे गटाला दिला, एकाने शरद पवार गटाला दिला काय, आणि तिसरा नेता जो आहे सोमनाथ काशीद यांनी सुद्धा शरद पवार गटाला पाठिंबा दिला. त्यानंतर काहींनी जे काँग्रेस पक्ष आहे नाना पटोले सध्या आपल्या महाराष्ट्रातले हे यांना पाठिंबा दिलेला आहे. तर ह्या तिन्ही चारही नेत्यांनी जो काही पाठिंबा दिला तो योग्य होता की अयोग्य होता हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही विचार करू शकता. तर मी तर म्हणेन की ह्या तिन्ही नेत्यांनी ज्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे तो हा अयोग्य होता आणि यापासून समाजाला काहीही साध्य होणार नव्हतं. काय का म्हणतोय मी असं, मी काही भाजप शासित सरकारचा समर्थक नाही किंवा मी काही सदस्य नाही, परंतु मित्रांनो, जिथं आपण समाजाचे एखादे जबाबदार पदावर काम करता किंवा समाजासाठी आपण नेता म्हणून घेता, समाजाचे नेते म्हणून मिरवता, त्यावेळेस त्या समाजाचं हित कोणत्या पक्षासोबत गेल्यानंतर आहे हे सुद्धा तेवढंच कळलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की मागील पाच वर्षामध्ये दोन सरकार होऊन गेले. एक महाविकास आघाडीचं म्हणजेच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या गटाचं सरकारसुद्धा होतं आणि अडीच वर्ष भाजप शासित म्हणजे भाजपचं शिंदे गटाचं सरकार होतं आणि अजित पवार गटाचं, म्हणजे अडीच अडीच वर्षात दोन्हीही सरकार येऊन गेलेले आहेत. त्यामुळे दोन्ही सरकारनं समाजासाठी काय दिलं पाच वर्षात याचा जर आपण विचार केला तर मला वाटते भाजप सरकारने नाभिक समाजासाठी भरपूर काही केलेलं आहे आणि त्यामुळे नाभिक समाजाचा पाठिंबा हा भाजप शासित सरकारसाठीच योग्य होता असं तरी मला वाटतंय. याच्यावर तुम्ही तुमचं सुद्धा मत नोंदवू शकता. तर तुम्ही म्हणता भाजपनं नाभिक समाजासाठी काय केलं, तर या संदर्भात मी सोशल मीडियावर पोस्टसुद्धा व्हायरल केली होती मित्रांनो, काय की भाजप सरकारने नाभिक समाजासाठी काय केलं. तर सर्वात प्रथम मित्रांनो भाजप सरकारने म्हणजेच महायुती सरकारने नाभिक समाजासाठी म्हणजेच बारा बलुतेदारासाठी विश्वकर्मा नावाची योजना आणलेली आहे आणि या विश्वकर्मा नावाच्या योजनेच्या माध्यमातून नाभिक समाजाच्या बऱ्याचशा बांधवांना ट्रेनिंग भेटलेली आहे. त्यांना प्रशिक्षण भेटल्यानंतर त्यांना आपल्या व्यवसायासाठी कर्जसुद्धा प्राप्त झालेलं आहे. हे एक काम झालं. त्याच्यानंतर नंबर दोनला नाभिक समाजासाठी संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळाची स्थापना केलेली आहे. काय मी ॲडव्हर्टाईज करत नाही, परंतु आज रोजी तुम्ही शासकीय कार्यालयात जर गेले, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयात गेले तर तुम्हाला तिथं बोर्ड दिसतोय, काय संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ. काय आज शासकीय कार्यालयामध्ये किंवा संत सेना महाराजाच्या नावाने केश शिल्पी बोर्डाची स्थापना झालेली आहे. काय आता याच्यावर स्थापना झाली का नाही झाली याच्यावर सुद्धा बराचसा वादविवाद आहे, परंतु समाजासाठी स्थापन झालेलं आहे आणि समाजाला त्याचा फायदा मिळतोय. काय आणि मित्रांनो भारतामध्ये भारतामध्ये महाराष्ट्र ही एकमेव असं राज्य आहे की जिथं केश शिल्पी बोर्डाला संत सेना महाराजाचं नाव दिलेलं आहे. पहा तुम्ही आपल्या बाजूच्या राज्य मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणी सुद्धा केश शिल्पी बोर्ड आहे, परंतु ते केश शिल्पी बोर्ड नावानंच आहे. परंतु महाराष्ट्रातलं केश शिल्पी बोर्ड हे संत सेना महाराज केश शिल्पी महामंडळाच्या नावानं आहे. त्यामुळं खरोखर आज शासकीय कार्यालयामध्ये आज आमचं संत सेना महाराजाचं नाव पोहोचलेलं आहे, बोर्डावर आलेलं आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून नाभिक समाजाला एक लाख रुपयापर्यंत थेट कर्ज योजना आहे, त्याचबरोबर बीज भांडवल कर्ज योजना आहे, त्याचबरोबर नाभिक समाजाच्या ज्या महिला आहेत यांना गट विकासासाठी सुद्धा कर्ज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाभिक समाजातल्या विद्यार्थ्यांना जर बाहेर देशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं असेल काय तर त्याच्यासाठी सुद्धा कर्जाची उपलब्धता याच्यामध्ये आहे. परंतु याच्यामध्ये काय झालं की याच्यामध्ये अट अशी आहे की तुम्हाला हेच जर कर्ज घ्यायचं असेल बिनव्याजी कर्ज तर तुम्हाला दोन सरकारी जामीनदार किंवा शेतीचा सातबारा लागतो. काय हा जर असेल तर तुम्हाला या योजनेचा निश्चित शंभर टक्के लाभ मिळतो. म्हणजे विश्वकर्मा योजना आली, केश शिल्पी महामंडळ आलं काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की भाजप सरकारने अखंड भारतातील किंवा संपूर्ण भारतातील नाभिक समाजासाठी अभिमानाचं एक जे काम केलं आहे ते म्हणजे नाभिक समाजाचे जे मुख्यमंत्री आहेत जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट अशी आहे की जननायक कर्पुरी ठाकूर या नाभिक समाजाच्या मुख्यमंत्र्याला भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. तर हा जो पुरस्कार दिला आहे खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. अशा बऱ्याचशा कामं हे भाजप युती सरकारनं केलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो बुलढाण्यामध्ये, महाराष्ट्रातल्या बुलढाण्यामध्ये नरवीर शिवा काशीद यांच्या स्मारकाचं अनावरण सुद्धा मुख्यमंत्री असतील किंवा युती सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि अजून त्याच्या पुढचं पाऊल की पंतप्रधान जे काही मन की बात म्हणून त्यांचा जो कार्यक्रम असतो या कार्यक्रमामध्ये नाभिक सलून कारागिराचं तब्बल तीन वेळा कौतुक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. काय पहा तुम्ही त्यांच्या त्यासुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहेत. म्हणजे सलून चालकाचं कौतुक हे पहिल्यांदाच केलेलं आहे भारताच्या इतिहासात एखाद्या पंतप्रधानांनी सलून चालकाच्या कामाचा असेल त्याच्या कौतुक करण्याचं हे पहिलंच घटना अशी आहे. आणि त्यापुढेही जाऊन जे नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत सेना महाराज आहेत यांचं जयंतीला आणि पुण्यतिथीला अभिवादन करणारे पहिले पंतप्रधान कोणी असतील तर ते नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत. तुम्ही पहा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते आणि तो दिवस पुण्यतिथीचा होता, त्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात ही संत शिरोमणी सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो अशा भा सुरुवात करून नंतर भाषण केलेलं आहे आणि जयंतीला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे म्हणजे मी काही भाजप सरकारचे गोडवे गात नाही, परंतु भाजप सरकारनं जे काही केलंय ते खरोखर समाजासाठी आतापर्यंतच्या कोणत्याही सरकारने केलेलं नाही, हे मात्र मी ठामपणे सांगतो किंवा तुम्ही सुद्धा सांगू शकता. जे भाजप शासित सरकारनं केले ते काँग्रेस शासित प्र सरकारनं अजिबात केलेलं नाही. तरीही नाभिक समाजाचे जे काही प्रस्थापित नेते आहेत, कल्याण दळे असतील, भगवान बिडवे असतील, सोमनाथ काशीद असतील, यांनी या सरकारला पाठिंबा न देता महाविकास म्हणजेच काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट या पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, यांनी काय विचार करून या विरोधी पक्षाला पाठिंबा दिलेला असन हाही आज विचार करण्याची गोष्ट आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विकलेले पत्रकार, भेदरलेला विरोधी पक्ष आणि झोपलेला समाज हेच देशाला नष्ट करतात. आणि आज अशीच अवस्था झालेली आहे आपली की आपला समाज हा झोपलेला आहे. म्हणून हे नेते कोणालाही पाठिंबा देतात, समाजाचं हित पाहत नाहीत. काय, कारण यांनी जर समाजाचं हित पाहिलं असतं तर यांनी भाजप शासित सरकारलाच पाठिंबा दिला असता, समाजाचं हित पाहिलं असतं तर. परंतु यांनी समाजाचं हित पाहिलेलं नाही, यांनी स्वतःचं हित पाहिलेलं आहे. यांना जाब विचारणं हे प्रत्येक नाभिक समाज बांधवाचं कर्तव्य आहे की बाबा कल्याण दळे, तुम्ही उद्धव ठाकरेला पाठिंबा कशामुळे दिला? कारण उद्धव ठाकरे अडीच वर्षे मुख्यमंत्री असताना कोरोना काळामध्ये बेचाळीस सलून चालकाच्या आत्महत्या झाल्या. त्या बेचाळीस सलून चालकाला आर्थिक मदत तर मिळालीच नाही, परंतु मित्रांनो साधी त्यांची कुठं नोंद सुद्धा झालेली नाही किंवा त्यांची चौकशी सुद्धा कुठं कोणी केलेली नाही. मग अशा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काय काहीही न करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना कल्याण दळे यांनी पाठिंबा का दिला? हाही प्रश्न समाजाने त्यांना विचारायला पाहिजे. काय का त्यांनी कोणतं आश्वासन तुम्हाला दिलं होतं की ते त्याला तुम्ही पाठिंबा दिला? मित्रांनो, इतर राज्यामध्ये ना महाराष्ट्रातल्या नाभिक समाजाचा हसू झालं कोरोना काळामध्ये. एवढ्या आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या की महाराष्ट्रातल्या कोणत्याही राज्यामध्ये एवढ्या आत्महत्या झाल्या नव्हत्या. आणि या लोकांना एक रुपयाही शासनाची मदत मिळाली नाही, साधी त्यांची चौकशी सुद्धा केलेली नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना. मग तुम्ही अशा मुख्यमंत्र्याला पाठिंबा नाभिक समाजाचा बारा बलुतेदाराचा अध्यक्ष म्हणून कसं काय देऊ शकता? हे चुकीचं आहे. हे चूक आहे का बरोबर आहे तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानंतर मित्रांनो, भगवान बिडवे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला पाठिंबा दिला. काय म्हणून पाठिंबा दिला त्यांनी? समाजाचं कोणतंही शरद पवार यांनी केलेलं आहे. अहो मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की फक्त अहिल्यानगर नाव केलं, अहमदनगरचं महाराष्ट्र सरकारनं काय केलं, अहिल्यानगर नाव केलं, तर महाराष्ट्रातल्या तब्बल धनगर समाजाने युती सरकारला पाठिंबा दिलेला आहे, म्हणजेच भाजपला पाठिंबा दिलेला आहे. काय हां, तर मग आज नाभिक समाजाच्या मुख्यमंत्र्याला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. भारतरत्न पुरस्कार ज्या सरकारनं दिला त्या सरकारला पाठिंबा देण्याचं काम होतं की नाही? परंतु भगवान बिडवे यांनी शरदचंद्र पवार गटाला देऊन नेमकं काय साध्य केलं, हाही विचार करण्याची गोष्ट आहे. विचार यावर मंथन झालंच पाहिजे मित्रांनो. कारण विचार करा की जे भगवान बिडवे यांनी शरद पवार गटाला पाठिंबा दिला, काय अहो ते भगवान बिडवे निवडणुकीच्या आधी जननायक कर्पुरी ठाकूर नावाच्या संघटनेनं लोकांना पदं वाटतात. काय परंतु त्यांनी त्या ज्या जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार दिला आहे त्या सरकारला त्यांनी पाठिंबा दिलेला नाही. मग याच्यावर नेमकं काय करायचं, साध्य काय करणार होते हे लोक? त्यानंतर सोमनाथ काशीद घ्या. हे सोमनाथ काशीद सुरुवातीला काँग्रेससोबत होते, विजय वडेट्टीवार सोबत. कोरोना काळामध्ये म्हणले की मी ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केलेल्या त्यांना दोन दोन लाख लाख रुपये मी मिळवून देणार. ते दोन लाख तर काही भेटले नाही. मग त्याच्यानंतर ते एकनाथ शिंदेकडे गेले, तिथं बी त्यांच्या मागं पुढं मागं पुढं हिंडले, समाजाची एकही बाजू त्यांनी तिथं मांडली नाही काय. आणि परत निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांचा राजीनामा दिला आणि परत ते शरद पवार गटाकडे प्रवक्तेपदी निवड निवड झाली आणि त्यांनी शरद पवारचा प्रचार केला. हा प्रचार करणं, वैयक्तिक प्रचार कोणाचाही तुम्ही करू शकता, परंतु ज्यावेळेस तुम्ही नाभिक समाजाचे नेते म्हणून प्रचार करता त्यावेळेस समाज तुमच्या पाठीशी असतो, हे लेबल तिथं गेलेलं असतं काय. आणि हे ह्या तीनही नेत्यांनी हे चुकीचं काम केलेलं आहे. समाजाची याच्यातून दिशाभूल झालेली, समाजाला काही साध्य होणार नाही. अहो, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या उपमुख्यमंत्र्यानं, गृहमंत्र्यानं स्वतःच्या घरी नाभिक समाजाची बैठक बोलवली. इतिहासात पहिल्यांदा असं घडलंय काय. देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर नाभिक समाजाची बैठक बोलवली, नाभिक समाजाच्या मागण्या काय आहेत ह्या ऐकून घेतल्या काय. नाभिक समाजाला केशशिल्पी बोर्ड दिलं. यावेळेस बैठकीमध्ये या समाज आपल्या समाजाच्या नेत्यांनी खरं तर तिथं बसून विचार विनिमय करून समाजाला या केशशिल्पी बोर्डात ज्या काही अटी आहेत ह्या शिथिल करण्याबद्दल तिथं विचार विनिमय करणं आवश्यक होतं. परंतु नाभिक समाजाच्या नेत्यांनी तसं न करता त्याच ज्या सरकारनं केशशिल्पी बोर्ड दिलं काय त्याच सरकारच्या विरोधात त्यांनी आझाद मैदानावर समाजाला उभं केलं सरकारच्या विरोधात. बरं, तिथं विरोधी पक्षाला हातात समाज देऊन टाकला. पहा तुम्ही, त्या आंदोलनाचे जे काही नेते होते किरण भांगे यांनी अगोदर सांगितलं होतं की तिथं फक्त सरकारच्या विरोधामध्ये कोणी घोषणा द्यायची नाही, सरकारच्या विरोधामध्ये कोणी बोलायचं नाही काय, सरकारच्या फक्त लक्ष वेधण्यासाठी. परंतु ते समाजाचं आंदोलन अक्षरशः विरोधी पक्षाकडे म्हणजे नाना पटोलेकडे देऊन टाकलं. पंचवीस मिनिट मिनिटं नाना पटोले यांना भाषण करण्यासाठी दिलं आणि नाना पटोलेला वाटलं मी विधानसभेमध्येच आहे, पार लगे महाविकास सरकारवर टीका केली. अहो, तुम्ही आंदोलन कशासाठी केलं होतं? सरकारचं केशशिल्पी बोर्ड कार्यान्वित करावं, त्याच्यावर तुम्ही चौकशी करण्यापेक्षा विरोधी पक्षाच्या हातामध्ये समाजाला नेऊन टाकलं आणि त्यांनी त्याच्यातून फायरिंग केली. म्हणजे आझाद मैदानावरलं आंदोलन हे नाभिक समाजाला विरोधी पक्षाच्या दावणीला बांधण्यासाठी केलं होतं, हे येऊन सिद्ध होतं.
बरं, हे आंदोलन करून फायदा तरी काही झाला का समाजासाठी? काहीही फायदा झालेला नाही. त्या आंदोलनाची कोणीही दखल घेतलेली नाही. फक्त नाभिक समाजाच्या प्रस्थापित नेत्यांनी समाज हा भाजपच्या बरोबर नसून, म्हणजे जो काही नाभिक समाज हा सागर बंगल्यावर गेला होता, देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर गेला होता, काय हा हा नाभिक समाज भाजपसोबत नाही हे दाखवण्यासाठी आझाद मैदानावर या नेत्यांनी आंदोलन केलं होतं. आणि याच्यातून काय साध्य झालं तर काहीही साध्य झालेलं नाही. जे नाभिक समाज केश शिल्पी बोर्डाच्या ज्या मा अटी शर्ती होत्या त्या आजही त्याच आहेत आणि ज्या अटी शर्ती पूर्ण करतात त्यांना या कर्ज योजनेचा लाभ मिळतोय. नाभिक समाज घेत नसला तरी नाभिक समाजामध्ये जे इतर चौदा समाज आहेत जे केस कापण्याचं काम करतात ते समाजसुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. काय म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे महा नाभिक समाज आणि निवडणूक हा जो काही आजचा मुद्दा आहे, या निवडणुकीमध्ये नाभिक समाजाच्या नेत्यांनी नाभिक समाजाला विरोधी पक्षाच्या दावणीला नेऊन बांधण्याचं काम केलं. यांनी नाभिक समाजाच्या हिताचा अजिबात विचार केलेला नाही. काय नाभिक समाजाच्या पदरात काहीतरी पडून घ्यावं म्हणूनही काही यांनी केलेलं नाही. आणि आता बघा, सरकार परत युती सरकार आलेलं आहे, म्हणजेच भाजप शासित सरकार आलेलं आहे. तुम्ही कोणत्या तोंडाने यांच्यासोबत नाभिक समाजाच्या मागण्या मान्य करा म्हणून म्हणणार? कारण तुमचा पाठिंबा हा काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आहे. हे सोशल मीडियावर सगळीकडे दिसते. म्हणून हे सरकार परत तुमच्या मागण्याकडे कसं काय लक्ष देईल हाही तेवढाच विचार करण्याचा विषय आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे जोपर्यंत समाज झोपलेला असतो तोपर्यंत समाजाचे नेते समाजाला विकण्याचं काम या माध्यमातून चालू राहतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर नाभिक समाजाने जागृत झालं पाहिजे. तुमचे स्वतःचे प्रश्न जर तुम्हाला मांडायचे असतील, जोपर्यंत आमचा माणूस विधानसभेत जाणार नाही तोपर्यंत आमच्या समाजाचे प्रश्न मार्गी लागणार नाही. बरं, जे नाभिक समाजातले उमेदवार सोळा उमेदवार उभे होते, या उमेदवाराला सुद्धा ह्या प्रस्थापित नेत्यांनी पाठिंबा दिला नाही किंवा समाजाला असं आव्हान सुद्धा केलं नाही की जे जिथं जिथं नाभिक समाजाचे उमेदवार उभे आहेत त्यांना त्यांना नाभिक समाजाने प्रचार आणि प्रसार करावा, मत करावं. कारण यांनी आधीच समाज हा विरोधी पक्षाला विकून टाकला होता. काय तर हा आजचा विषय दोन हजार चोवीसची महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत नाभिक समाजाची भूमिका काय होती, नेत्याची भूमिका काय होती, काय हां समाजाच्या पदरात काय पडणार यावर होती. तर असो, आजच्या या चर्चेतून जे काही वास्तव मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि येणाऱ्या काळामध्ये कोणासोबत उभं राहायचं, का उभं राहायचं हे समाजाने ठरवावे. जय संत सेना.